स्वामीनारायण मंदिराची एंट्री समुद्र मंथनाच्या दृश्याने होते. खूप सुंदर हे दृश्य आहे आणि पाहायला देखील खूप मस्त वाटत होतं हे मंदिर. आणि त्याचबरोबर इथे शिवाची खूप मोठी अशी मूर्ती आहे, तिथे देखील आम्ही फोटो काढून घेतले आहेत. मंदिरामध्ये जाते वेळेस भिंतींवरती अशा पद्धतीने ना चित्र काढलेले खूप सुंदर सुंदर होते. जणू की ह्या चित्रामध्ये ना एखादी कथाच लपलेली आहे असं वाटतं. आणि पुढे ना मी तुम्हाला स्वामीनारायण मंदिरचं फुल व्ह्यू दाखवते, दुरून कसं दिसतंय स्वामीनारायण मंदिर. मला तर खूप आवडलं, तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. तर असं आहे हे स्वामीनारायण मंदिर आणि आजूबाजूने तुम्ही पाहू शकताय असा व्ह्यू आहे. भरपूर लोक येतात इथे, पण आता संध्याकाळ रात्र झाली होती, साडे सव्वा आठ ते साडेआठ होत होते टाइम आणि नऊ वाजेपर्यंत हे मंदिर फुल बंद होते, गेट वगैरे सगळं बंद होऊन जाते. तर आम्ही इथे सव्वा आठ ते साडेआठच्या दरम्यान पोहोचलो होतो. आम्हाला खूप सारा उशीर झाला होता. असं झालंय की ना स्वामीनारायण मंदिरमध्ये हे स्वामी जे आहेत ना त्यांचे अलंकार वगैरे आम्हाला पाहायलाच भेटले नाही. जर तुम्हाला ना ह्यांचे अलंकार वगैरे सगळंच पाहायचं असेल ना तर तुम्ही ना आठच्या अगोदर पोहोचलात ना इथे तर तुम्हाला अलंकार वगैरे सगळं छान असं पाहायला भेटेल. आम्ही गेलो होतो तेव्हा इथे शॉल वगैरे त्यांना पांघरून घेतले होते आणि टोप्या वगैरे सगळं घातल्यामुळे ना आम्हाला त्यांचे अलंकार वगैरे पाहायला भेटले नाहीयेत. असं म्हटलं जातं की साडेआठच्या नंतर देवांना झोपवलं जातं, तर त्यामुळे ना इथे जास्त आम्हाला काही इथे वेळ जास्त थांबाय थांबता आलं नाहीये. पण इथे किती सुंदर आणि प्रसन्न वातावरण वाटत होतं. नारळ फोडणं, फुलं वगैरे, पाणी चढवणं असं काहीच प्रकार नव्हता. त्यामुळे ना एकदम स्वच्छ, क्लीन, समाधान आणि खूप छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं हे मंदिर. मला असं वाटतं प्रत्येक मंदिरामध्ये ना असंच असायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? आणि ह्या मंदिरामध्ये ना त्यांच्या त्यांच्या देवांचे वस्त्र, अलंकार, वस्तू ह्या सगळ्या व्यवस्थित ठेवण्यासाठी ना असे कपाट आहेत. खूप सुंदर वाटत होतं इथे त्यांचे. इथे ना चप्पल वगैरे ठेवलेल्या होत्या, म्हणजे पादुका वगैरे, इथे त्यांचे वस्त्र ठेवलेले होते, कुशन्स वगैरे ठेवलेले होते. अशा पद्धतीने इथे कपाट हे कुशन्स वगैरे आहेत, त्यांचे उशा वगैरे आहेत, पांघरून आहेत. तर ना अशा पद्धतीने कपाट करून ठेवलेले आहेत त्यांचे अलंकार, वस्त्र वगैरे ठेवण्यासाठी. खूप सुंदर हे मंदिर आहे. तर तुम्ही देखील ह्या मंदिरला जर कधी स्वामीनारायण मंदिरला जात असाल ना तर लवकर जा, जेणेकरून तुम्हाला छान समाधानाने इथे पाहायला भेटेल, फिरायला देखील भेटेल. अचानक वैदूला आलेली इथे ताप आणि खोकला देखील वाढला होता, तर त्यामुळे कसं आम्हाला जास्त फिरता देखील नाही आलं. नाहीतर रात्रीचं आम्ही आणखी एखादं ठिकाण पाहणार होतो नऊच्या नंतर, पण वैदूला ताप आल्यामुळं आम्ही डायरेक्ट घरी गेलो. घरी जाण्याच्या अगोदर म्हटलं की जेवण वगैरे बाहेरच करून जाऊ, जेणेकरून टाइम पण देखील वाचेल आणि आम्हाला आराम देखील भेटेल, जेणेकरून पंचवटीमधील जास्तीत जास्त ठिकाण उद्याच्या दिवशी आम्हाला पाहायला भेटायला पाहिजे, कारण की उद्या संध्याकाळी आम्हाला निघायचं होतं मुंबईला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा आणि पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ मी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला पाहायला देखील भेटेल. तोपर्यंत बाय.